रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आज आमच्या विठ्ठलदादाच्या घराची वास्तुशांती आहे आणि त्या वास्तुशांतीच्या निमित्ताने त्यांचे बांधव, त्यांचे भाऊ, त्यांच्या भावजाया, त्यांचे चुलते, अ, हे बघा, घर म्हणजे काय असतं, आपल्यात एक मन आहे. घर म्हणतंय बांधून बघ आणि लग्न म्हणतंय करून बघ, नाही का? पण अ, सगळ्यांनी सहकार्य केलं म्हणून अ, या ठिकाणी आपण बघू शकता एवढी अ, वास्तुशांती उभी राहिली. अ, त्यांचे मोठे बंधू रामभाऊ दादाला केलं का सहकार्य? वा वा वा. आ, किती नंबरचा आहे हा? दोन नंबरचा. आणि दादा तुमचे जोडीदार जवळ घ्या ना, कुठे तर आहे का नाही? आता पाटील
बोला महाराज.
माग पाहुणे काऊन उभे राहिलेत?
या पुढे या ना भाऊजी, या इकडून या ना.
नाही का? पाहुण्याला थोडा भार असतो मला वाटतं, शर्ट नाही, नाही का असतंय. कारण आता घर बांधायचं म्हणल्यावर असो. अ, आमचे गुरुवर्य पूज्यस्थानी नंदू महाराज यांच्या वास्तुशास्त्राप्रमाणे महाराज, तुमच्या वास्तुशास्त्राला म्हणजे योग्य वाटेल असं बांधकाम झालं का?
योग्य वाटलं.
दिशा घराची, द्वार वा वा.
एकदम एकदम शुभ. पायाचं काम नाही.
आणि महाराजांनी सुद्धा वेळेतली वेळ काढली आणि आजची तीथ देऊन त्या योग्य तिथीवर आले. अ, चांगल्या प्रकारे पूजाची मांडणी आपण लाईव्हमध्ये बघितली, तरी पण आपण बघू शकता मधात पूजा मांडलेली आहे.
हो.
यथाविक्त महाराजाची हातची पूजा असल्यामुळे
डोकं लावायला पियानी महाभागीरथी देवते येता येईना मला.
गणेशरावनं कसा टाकायचं त्याच्यामुळे.